गुरु शिवाचार्य पादेश्वर महाराज यांच्या समर्थनार्थ आता विविध पक्षातील जे नेते मंडळ मंडळी आहेत ते सुद्धा त्यांना समर्थन देताना पाहायला मिळत आहेत. माझ्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य रवी पाटील नादरे, समर्थनार्थ तुम्ही या बैठकीला हजर झालात, काय सांगाल? आणि तुम्हाला तर माहिती आहे मागच्या पाच वर्षामध्ये वसमतच्या राजकारणात काय चालू आहे, किंबहुना या दोन ते तीन महिन्याखाली काय चालू आहे, कसं बघताय याच्याकडे?
मागच्या पाच वर्षापासून नाही, गेल्या पस्तीस वर्षापासून पाहतोय मी वसमत तालुक्यामध्ये सगळं म्हणजे उभा धिंगाणा चालू आहे आणि शेतकऱ्यांच्या उभा इलेक्शन आलं त्यावेळेसच समस्या दिसतात आणि पाच वर्ष सगळे मग कोणी कारखाना खरेदी कर, कोणी कारखाने बंद पाड, कोणी शेती विकत घे, कोणी मुंबईला फ्लॅट विकत घे, हे चालू आहे. तर आता कुठंतरी अशा माणसाची गरज आहे तालुक्याला, जो निस्वार्थ भूमिकेचा असावा. आता आता खूप पाहिले मी, म्हणजे आता तिचे म्हणजे लिस्ट काढायला बसलं तर जवळपास दहा पंधरा नावं निघतील, पण ते आता कुठंच काय नाही, न्याय मिळायचं कुठंच राहिलं. आणि आताच महाराज जसं म्हणले की शेतकऱ्यांचे प्रश्न महत्वाचे आहेत आणि मी तर माझ्या जे काय माझी जिल्हा परिषद मेंबर आहे, माझं जे काय राजकारणाची माझी दिशा आहे, दशा आहे, मी शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष देतो, बाकी कुठंच काही पाहत नाही मी, कुठं काय म्हणजे टक्केवारी फिकेवारीचा विषयच नाही. पण डिपो जळाला, समजा डीपी जर जळाला तर पंधरा पंधरा दिवस नियमानं अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासामध्ये मिळायला पाहिजे. पण इथं आता गुत्तेदारीच यांची चालू असल्यामुळं काही कोणावर वचक नाही आणि अधिकारी सरळ डील करतात त्यांचे दलाल. शेतकरी तुम्ही जाऊन बघा आता म्हणजे विद्युत समस्या इतकी भयानक आहे तालुक्यामध्ये, पाणी आहे, दोन डॅमचं पाणी येतं तालुक्याला, पण रस्ते नाहीत. तर रस्त्यावर गिरगाव सर्कलमध्ये मी जास्त भर दिलेला आहे. मग आता महाराज निवडून आल्यानंतर महाराजाला माझी एकच विनंती की रस्ते, विद्युत याच्या समस्येकडे तुम्ही लक्ष द्या, नाही तर ते येऊन जाऊन आपलं गट्टू करा, नाली करा, सीसी रोड करा, पैसे खान पंधरा टक्के घ्या, ते बंद करा.
बरं, जयप्रकाश दांडेगावकर जे दहा वर्ष शांत होते ते सुद्धा आता ऍक्टिव्ह झालेत, कसं पाहता याच्याकडे?
तर ते ऍक्टिव्ह होणारच नाही. आता तीन पक्षाचे सहा पक्ष झाल्यावर ऍक्टिव्ह व्हावंच लागणार नाही सगळ्यांना, त्याच्यामुळं झाले असतील ऍक्टिव्ह.
मागच्या तुम्ही त्यांचं राजकारण पाहिलेलं आहे, काय विकास झाला होता त्यांच्या काळामध्ये आणि आता काय होणार आहे येणार आहे जर जयप्रकाश दांडेगावकर यांनी जर विधानसभा लढवली?
दोघांपैकी जर कोणी जिंकलं तर आमचा टोकाही द्यायच्या घरात जाणार आहे, एवढं मला माहिती आहे. शंभर टक्के आहे. आजची कॉमेंट माझी जपून ठेवा. शंभर टक्के आमची टोकाई, आमचं जे आमचं पोट पाणी ज्याच्यावर आहे, Girgaon circle, Kurunda circle, Kinola circle, Kavtha circle, जे काय आमचा भाग आहे हा नक्की गळत केल्याशिवाय राहणार.